कोणाला तरी एकाला तुमच्यापैकी नेता करा. त्या दिवशी नेता कोणाला केलं?
गळ्यानो राजा की रे झाला, गळ्यानो राजा की रे झाला रे कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला. गळ्यानो राजा की रे झाला, गळ्यानो राजा की रे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला. बाबा मोहरी घोंगडी, आम्ही फेडू यमुने धडी. घोंगडी, आम्ही फेडू यमुने. खडक हाणू टिरीवरी, अमुचा यशोद फिगडी. गळ्यानो राजा की रे झाला, गळ्यानो राजा की रे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला.
आमच्यातला आमचा सोंगडी, आमचा गडी, आपला मित्र आज राजा झाला. धनुबा अधिपती झाली. देव बसला सिंहासनावर. सिंहासन म्हणजे दगडाचं. पोरं नाचायला लागले. देवाने विचार केला, बसून काम होणार नाही. ज्याने प्रगती करायची आहे, संसार असो, परमार्थ असो, राजकारण असो, धर्मकारण असो, समाजकारण असो, ज्याला प्रगती करायची आहे त्यानं चालत राहिलं पाहिजे.